ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटत भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाखत तरी पावलं चालत राहतात मन चालत नाही घामाशिवाय शरीरामध्ये कुणीच बोलत नाही तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो पाना फुला झाडांवरती छपरावरती चढून पाहतो दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ पुन्हा मागून चालत येते गार गार कातर्वे चक्क डोळ्यांसमोर ऋतू कूस बदलून घेतो पावसाआधी ढगांमध्ये कुठून कारवा येतो